मी चहा पिले नाही ना बाई.
हाय आज आहे दीपा मावशा. आज चालली आहे आई गावाला. चाय पण पित आहे. बघा आता चालली आहे गावाला. आजी पण बसलेली आहे. आता आई चाय पित आहे. मी पण चहा घेते. आणि आरची तू घे ना ग.
तू घे ना चहा घे ना.
माझ्या कशाला गेलीस आहे?
तर दिसून राहिली तुझं तुझं ते चहा घे ना घे.
अगं घे ना घे ना. आई तू चालली गावाला?
हो जातो आता.
राय म्हणत आहे तर राहत नाही ना काही नाही.
तर आता घरची जीवती मागीन फळासाठी जंप नाही.
जीव ते काढायची आहे.
जीवती काढायची आहे.
हम्म. काढते ना तुझी सून. आहे ना?
हं? सून आहे तर अजून गेलं नाही का म्हणते सासू आहे सासू आहे ना मी कशी करीन म्हणते.
सून आहे ना मग कशाला लागते तुझी गरज?
तर मग ते अं, स- समजत नाही.
तर काय झालं बापा त्याच्यात?
करन मग मी मी आव तवरी तर मी करणार आव.
अं, कधी समजन तर? समजत नाही तर.
मग करन नाही तर नाही करणार.
त्याच्यात का समजायचं आहे? हं. मग आता आम्हालाही सासू आहे तर काढतोच ना असं थोडी म्हणतो सासूच्या भरोश्यावर राहतो आम्ही. ना?
आता तुझी सासू राहिली तिकडे.
तरी पण सुना काढते.
तू दुसऱ्या ठिकाणी राहिली असती तर?
ते काहीच नाही करत तरी पण सुना काढते ना?
हं हं हं.
सुनाच करते. ते काहीच नाही करत ना?
आता जाईन. पाहतो कसं काय आहे तर. आणि मग पटकन का काढीन.
हम्म. राहा म्हणत आहे तर राहत नाही काही नाही.
आता बस लवकर भेटणार नाही. आता किती वाजते का वाजते?
बघा आता आई चालली बसनी.
मग?
काय म्हणते आरची बघ ना आता आई जाईन तर करमत नाही मला आता.
कोण नाही करमणार आतापर्यंत करमत होता ना?
अं, आतापर्यंत आता दोन दिवस राहिले नाही तर म्हणजे थोडस हे वाटल इमोशनल होईन थोडं.
हो हो खूपच.
मग राहा म्हणत आहे तर राहत नाही काही नाही.
कशाला केली माझ्या
बघा आईची पॅकिंग चालू आहे. आरची पॅकिंग करून देत आहे. आईची पॅकिंग करून देत. आणि चालली ओले कपडे आहेत त्या पिशवीमध्ये ठेवले.
तू दूर राहा माझ्या. माझ्या जवळ नाही
चल. चल बाम वगैरे लावत आहे. आई चालली तर तुला कसं वाटते? हम्म?
सो सॅड
बघा आता आई आई थांब म्हणा. थांब म्हणा आई.
म्हटलं तर ते ऐकतच नाही. किती वेळा म्हटलं मी.
बघा, चालली आईला किती काळजी बघा. थांब ना काय?
हं?
थांब म्हणजे थांब म्हणजे राहा म्हणत आहे मी.
हो आता जातो बाई मी.
हा.
आता वाजले अडीच वाजले आता.
नाही किती वाजले का?
हो हा किती वाजले?
पावणे तीन वाजले.
हा?
पावणे तीन वाजले.
किती?
पावणे तीन.
ओ मा.
हे बघा हे आईचे ओले कपडे ह्या पिशवीमध्ये भरून ठेवले आहे.
बस स्टँड जातले किती वाजल?
हो. आणि घरी गेल्यानंतर वाळून टाकशील. बघा आई उतरत आहे आता आई चालली. आता चालली मी आईसोबत आईला रिक्षा करून देते.
चला ये लंगूट लंब लंगूट बनाय नाही.
हा? हा ते असतेच आहे. आता आईला रिक्षा करून देते रिक्षा करून आईला बसून देते रिक्षात. चला. बघा आता आई पण गेली आईला रिक्षा करून दिला रिक्षापर्यंत नेऊन दिलं बसून दिलं आणि ती गेली आता बस स्टॉपला. चला आता तिला सांगितलं गेल्यानंतर फोन लावशील. तर हो. चला आता कसं वाटते अर्ची? अर्ची? बघा अर्ची तिकडे आहे. आता मला बघा आई गेली आता आईला रिक्षाला रिक्षापर्यंत नेऊन दिलं बसून दिलं. गेली आई. कसं वाटते? कसं वाटते? आता आर्चीने केस धुतले आहे. बघा आर्चीने आता केस धुतले. गेली आई. लग्न आज.
रडत कशाला आहे तू?
कसं वाटते आई? होती तर चांगलं वाटत होतं आता गेली पण.
तू कशाला रडत आहे?
रडत नाही ग थोडं म्हणजे दुःख वाटते गेली बा.
दुःख वाटते.
हम्म. दुःख वाटते. होती तोपर्यंत काही नाही आता गेली तर थोडं हे. चला. काय म्हणतेस? तुला कसं वाटते?
मला काय करायचं?
तुला काही करायचं नाही बाई. कारण की तुझी मम्मी तुझ्या जवळ आहे. मग तुला काय करायचं आहे? कारण की
मी म्हटलं नाही राहिले आता मी का करणार आहे?
हो का? आता तुझी मम्मी तुझ्यापाशी आहे. तुला काही नाही. आता माझी मम्मी माझ्यापासून दूर गेली.
माझी मम्मी माझ्यापाशीच राहणार आहे जिंदगीभर कुठे जाणार नाही.
हो का? हो. कुठेच नाही जाणार?
नाहीच आहे. माझ्याकडेच राहील.
हो बरं बरं. ठीक आहे. तुझ्याकडे राहील. चला बाय.
बाय.